नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, थकला आहेस का? कंटाळला आहेस का? बाळा, माझ्याकडे पहा, मोठा श्वास घे आणि शांत हो. आज तुझी स्वामी आई साक्षात तुला भेटण्यासाठी, तुला समजवण्यासाठी आणि तुला योग्य मार्गदर्शन करण्यासाठी तुझ्यासमोर आली आहे. जर तू स्वामीच्या शब्दाला मान देऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घेशील तर तुझ्या जीवनातील सर्व संकट या संदेशाबरोबर संपून जातील. मला माहिती आहे की सध्या तू खूप हताश आहेस, खूप थकला आहेस, खूप दमला आहेस. पण बाळा, घाबरू नकोस. ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे. आज तुला बोलून तुझ्या जीवनामध्ये कसे संकट दूर करायचे याचे मार्गदर्शन करण्यासाठी ही आई तुझ्यासमोर आली आहे. आजच्या जगाचे झाले कसे आहे की कुठलीही चांगली गोष्ट पाहायची असेल तर ती लगेच मिळवायची आहे. त्यासाठी मेहनत घेणे, संयम ठेवणे हे कोणाच्याच साध्यामध्ये राहिले नाही, कारण प्रत्येकाला कुठलीही गोष्ट इन्स्टंट हवी आहे. त्यासाठी मेहनत घेणे, वेळेचा संयम ठेवणे आणि आपल्या मनाला शांततेमध्ये वागवणे हे प्रत्येकाच्या हातामध्ये राहिले नाही. तरीही बाळा, तू खूप उत्तम आहेस. तू स्वामी सेवेत आहेस म्हणून तुझ्या जीवनात असे बदल घडून आले आहेत ज्याची तू अपेक्षाही केली नव्हती. तू स्वतःमध्ये एकदा झोकून पहा. तुझ्या मनामध्ये असणाऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुला खूप त्रास देत होत्या. असे काही लोक आहेत जे तुझ्या जीवनात ढवळाढवळ करून तुझे जीवन व्यर्थ करत होते, तेही तू आज तुझ्या मनातून काढले आहेस. तरीही आणखीही असे काही संकट, असे काही लोक, अशी काही नकारात्मक शक्ती तुझ्या भोवती आजही फिरत आहे. पण आता घाबरू नकोस. ही स्वामी आई तुझ्या रक्षणासाठी, तुझ्या मार्गदर्शनासाठी चोवीस तास तुझ्या सोबत आहे. विश्वास ठेवला आहेस तर तुझा शब्द कधीच रिकामा जाणार नाही. आणि तू जी स्वामी सेवा केली आहेस त्या सेवेचं प्रत्येक वेळी वेगवेगळ्या रूपामध्ये तुला बक्षीस मिळत जाईल. बाळा, तुझ्या जीवनात हा मोठा प्रश्न आहे की तुझ्या परिवाराचे कसे होणार, तुझ्या मुलांचे भविष्य कसे जाणार. त्यासाठी तू रात्रंदिवस जगत आहेस. त्यांच्या सुखासाठी तू स्वतःच्या आशा मारल्या आहेस. तसेच तुझ्या ज्या काही आवडीनिवडी आहेत, ज्या गोष्ट गोष्टीतून तुला सुख मिळत होतं त्या सर्व तू बाजूला ठेवून फक्त तुझ्या परिवाराचा विचार करत आहेस. येणारा दिवस तुझ्यासाठी क्षणभरसुद्धा तू व्यतीत करत नसून फक्त तुझ्या परिवारासाठी, तुझ्या नात्यासाठी आणि तुझ्या संसारासाठी तू घातला आहेस. आणि त्यातूनही थोडासा वेळ काढून तू तुझ्या स्वामी आईसाठी देत आहेस, हेच खूप मौल्यवान आहे. पण बाळा, जीवन जगत असताना स्वतःसुद्धा जीवन जगून पहा, कारण ही संधी परत येणारी नाही. तू कोणासाठी कितीही कष्ट केलेस, कितीही मेहनत केलीस आणि कितीही धन दौलत कमावून ठेवलीस तरीही तुझ्या या गोष्टीचं कुठंच चीज होणार नाही. आणि असा कोणीही जन्माला आला नाही की तू इतकं कमवलं आहे आणि इतका त्रास सहन केला आहेस, त्याच्यासाठी तुझे ऋण फेडतील. बाळा, जीवन जगत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घे. देव ही संधी प्रत्येकाला एकच वेळेस देईल. तुझ्या शरीरामध्ये शक्ती आहे, त्राण आहे, जोश आहे, म्हणून तू कष्टामध्ये आज तुझे दिवस घालत आहेस, दुसऱ्यासाठी तू जगत आहेस. परंतु तू जितकंही कमवशील आणि ज्यावेळेस तुझे हातपाय चालणार नाहीत, तुझ्यावरती वृद्धाश्रम साथ घेईल, त्यावेळेस तुझा हा साथ कोणीच देणार नाही. बाळा, लक्षात ठेव, कारण इथे सर्व पैसा, मोह, माया याच्याशी गुंतलेले आहेत, पण तुझ्या वृद्ध आश्रमामध्ये कोणीच तुला साथ देणार नाही. कारण जीवनाचे तीन आश्रम आहेत, तरुण आश्रम, वृद्ध आश्रम आणि बालाश्रम. या दोन्हीमध्ये तू आनंदाने जगशील, परंतु तुझ्या शेवटच्या आश्रमात तुला एकट्यालाच आयुष्य काढायचं आहे आणि त्यावेळेस तुला आठवण येईल ती फक्त तुझ्या देवाची. तेव्हा तुला पश्चाताप करून वेळ राहणार नाही. आता संधी आहे, नामस्मरण करत राहा, स्वतःसाठी जीवन जग, वेळातला वेळ काढून आपल्या मनाच्या आवडीनिवडी जपत राहा. प्रत्येक वेळ ही काही ना काही नवीन देत असते, काही ना काही नवीन शिकवत असते, त्यामधून शिकण्याचा प्रयत्न कर. संकट आली म्हणून वेळ सोडून बाहेर जाऊ नको. त्याही वेळेनंतर तुला नक्कीच आनंदाचे क्षण पाहायला मिळतील. कारण भगवान कुठलाही देव असो त्याला कधीच एकटा सोडत नाही. कारण इथे हिशेब होतो तो फक्त कर्माचा. तुम्ही चांगले कर्म करत राहा, बाकी सर्व देवावरती सोपवून द्या. ज्याचे त्याचे नशीब देवानेच लिहिलेले आहे. दुसऱ्याचं नशीब बदलताना तुम्ही स्वतःचं नशीब इतकं झुकवू नका की तुमच्या नशिबामध्ये आनंद आणि आनंदाचे क्षण तुम्हाला पाहायलाच मिळणार नाही. अशा वेळी तुम्ही देवाला नवस करता, देवाने तुमची इच्छा प्राप्त करावी, तुमच्या इच्छेला यश द्यावे, तुमची इच्छा पूर्णत्वात जावी यासाठी प्रार्थना करता. पण जर तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्ही देवाला दोष देता. पण स्वतः कधी विचार करताय का की आपण देवाकडे मागतो तो कुठल्या अधिकाराने मागतोय आणि आपण देवाला त्याच्या बदल्यात आत्तापर्यंत दिलंयच काय? जेव्हा कुठलंही मूल आपल्या आईकडे काहीतरी मागत असतं तेव्हा आईला माहिती असतं की हा माझ्या वृद्ध काळाचा आसरा आहे, हा मला शेवटी साथ देणार, माझ्या जीवनाचं पुढचं जे कल्याण आहे ते बाळावर होणार आहे. तसं तुम्ही कधी आईला तुमच्या खुश ठेवण्याचा प्रयत्न केला आहे का? आईला कुठल्या गोष्टी लागणार आहेत, आपण आईसाठी काय करायला हवं याचा विचार केलाय का? कारण ही जी स्वामी आई आहे ती फक्त आपल्या मुलांना देत असते, घेण्यासाठी ती कधीच कोणापुढे हात पसरत नाही. कधीतरी तुम्हीही त्यांना सरप्राईज द्यावं. भक्तीने, चांगल्या संगतीने तुम्हीही त्यांना खुश करा. असे काही प्रकार घडवा की ज्यामुळे स्वामी आई स्वतः तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुखाचे वारे आपोआप व्हायला लागेल. कारण इथे तुम्हाला कुठलीच धन, दौलत, पद, प्रतिष्ठा या गोष्टीची गरज पडत नाही. इथे लागतं तो फक्त तुमच्या अंतःकरणामध्ये असणारा शुद्ध भाव, तुम्ही मुखाने घेत असलेले स्वामीनाम आणि रोजची करत असलेली स्वामीनामाची सेवा, या दोनच गोष्टी तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातात जिथं तुम्हाला स्वामीपर्यंत जायचं आहे. आता तुम्ही स्वामींकडे दोन पावले जाऊन पहा. तुमच्या प्रत्येक संकटात, तुमच्या वाईट वेळेमध्ये स्वामी नक्कीच शंभर पावले चालत तुमच्यापर्यंत येत असतील. फक्त आता सुरुवात करा आणि स्वामींकडे जायला सुरुवात करा. देव तुमच्यासाठी आहे, देव तुम्हाला सर्व काही देणार आहे. फक्त त्यांच्याकडे मागण्याची पद्धत बदला. देवाला नवस केला म्हणजे देव लगेच पावतो असं नाही. देवाला जर तुम्हाला आपलंसं करून घ्यायचं असेल तर त्यांच्यावरती तितकं प्रेमही आपण करायला हवं, तितका हक्कही आपण गाजवायला हवा. होतं काय, आपण लगेच नवस करतो आणि देवाने चांगल्या गोष्टी लगेच आपल्याला द्याव्या अशी आपण अपेक्षाही करतो. त्यासाठी मेहनत घ्यावी लागते का नाही हे आपल्याला माहीत नाही. सर्व चांगल्या गोष्टी इन्स्टंट हव्या आहेत, परंतु अशी कुठली जादूची देवाकडे काडी नाही की ती फिरवली आणि तुमचे स्वप्न पूर्ण झाली. भले तुमच्या पापाचा डोंगर कितीही मागे आहे तर देव कधीच तुम्हाला त्यातून मोकळे सोडून तुम्ही मागितलेली गोष्ट लगेच देत नाही. देव तुम्हाला तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि ज्यासाठी तुम्ही पात्र आहात. त्यासाठी स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी नामाचा आधार घ्या आणि फक्त स्वामी सेवेत गुंतून राहा. चांगल्या गोष्टी तुम्ही न मागता स्वामी तुम्हाला देत राहतील, त्या स्वीकार करा आणि त्या बदल्यात स्वामींवर भरभरून प्रेम करा. स्वामी नामाच्या आश्रयात तुम्ही गुंतून राहा. सर्व काही देव पाहायला तुमच्या मागे उभे आहे. सेवेत गुंतलात तर शेवटपर्यंत यातच राहा. धन्यवाद.